वर्षभर आपल्याला त्रासदायक ठरू नये. तर आपल्या सणांमध्ये देखील याचं महत्त्व आहे. तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपण जी गुढी उभारतो त्याला कडुलिंबाची पानं लावतो आणि जो प्रसाद बनवतो त्यामध्ये सुद्धा कोवळ्या कडुलिंबाची पानं, चण्याची भिजवलेली डाळ, जिरे, हिंग, मध यासारख्या गोष्टींचा समावेश असतो. आणि ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या शरीरातील कफदोष कमी करणारे आहेत, पित्तदोष कमी करणारे आहेत, जेणेकरून ह्या रसरसत्या उन्हाचा आपल्या शरीराला त्रास होऊ नये आणि म्हणजे आपलं शरीर ह्या ज्या निसर्गातील वातावरणातील बदलाला सामोरं जाऊ शकेल, आपल्या शरीरातील रोगप्रतिकार शक्ती वाढावी, हा सर्व या मागचा हेतू आहे. तर आजच्या दिवशी बऱ्याच घरांमध्ये जे श्रीखंडपुरी बनवली जाते तर ते श्रीखंड श्रीखंड हा दह्यापासून बनवलेला म्हणजे जो आपण दह्याचा चक्का बनवतो.